नमस्कार. श्री साई संस्थान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या तुझे गीत गाण्यासाठी या दिवाळी पहाट ऑनलाईन कवी संमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन कवी संमेलन यामध्ये मी सौ शामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र राज्य येथून एक भावगीत म्हणत आहे. जीवन गाणी गातच राहावे, जीवन गाणी गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणी गातच राहावे, जीवन गाणी गातच राहावे. सात सुरांचा हा मेळा व्यापून उरला विश्वाला, ला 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 ला, हृदयी हलता वर खाली, ताल मिळे गाण्याला, ला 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 ला, तुझ्या माझ्या श्वासामधून आकाराला यावे, जीवन गाणी गातच राहावे, जीवन गाणी गातच राहावे. चिमणाबाई हिरमुसली, गाल फुगवुनी का बसली, सान बाऊली हिवली, लटकी लटकी का रुसली, रुसली रुसली खुदू खुदू हसली, पापे किती घ्यावी, जीवन गाणी गातच राहावे, जीवन गाणी गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणी गातच राहावे. धन्यवाद.